अठ्ठ्याण्णवाव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड करण्यात आलेली आहे. दिल्लीत अठ्ठ्याण्णवावा अखिल भारतीय साहित्य मराठी संमेलन होणार आहे. डॉक्टर तारा भवाळकर लोकसंस्कृती, संत साहित्याचे अभ्यासक आणि संशोधक आहेत. साहित्य मंडळा महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबेंनी ही घोषणा केलेली आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार. बालाजी, अठ्ठ्याण्णवाव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. डॉक्टर तारा भवाळकर ह्या अध्यक्ष असणार आहेत.
निश्चित दिल्लीमध्ये अठ्ठ्याण्णव sahitya samelan होते, त्यामुळे राजधानीमध्ये होणाऱ्या या मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष कोण असणार याची उत्सुकता लागली होती.
हम्म
पुण्यामध्ये साहित्य महामंडळाने शनिवारी आणि आज दोन दिवस बैठक घेतली. या बैठकीत विविध नावावर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये महामंडळाचे सगळे पदाधिकारी, साहित्य महामंडळाच्या घटक संस्था, संलग्न संस्था, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत हजेरी लावली होती आणि त्यानंतर हा निर्णय झालेला आहे.
हम्म
लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा या विषयाच्या गाढ्या अभ्यासक असलेल्या साहित्यिक डॉक्टर तारा भवाळकर यांची आता या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. प्राची.
निश्चित धन्यवाद बालाजी तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.